नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांचं नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण व्हावं म्हणून पीक विमा योजना सरकारने अस्तित्वात आणलेली आहे. सरकारनं या योजनेची निर्मिती केलेली आहे आणि ही पीक विमा योजना म्हणजे शेतकऱ्यांसाठी वरदान आहे. जास्तीचा पाऊस काळ आला, पिकं वाहून गेली तरी शेतकऱ्यांना काहीतरी सरकारी पातळीवर आधार मिळावा म्हणून ही योजना आहे. दुष्काळ पडला, शेतकऱ्यांना त्यातूनही काही हातभार लागावा त्यांच्या संसाराला म्हणून ही पीक विमा योजना सरकारनं आणलेली आहे. आणि ही बीडमध्ये पीक विमा योजना एक नवीन योजना मध्यंतरीच्या काळात आली होती की ती शेतकऱ्यांचे हित करणारी, शेतकऱ्यांना जास्तीचा फायदा करून देणारी आणि सरकारचे पैसे सुद्धा वाचवणारी अशी एक योजना मध्यंतरीच्या काळामध्ये बीडमध्ये निर्माण झाली होती. आणि तिचा आदर्श म्हणजे अगदी देश पातळीवर ही योजना लागू करावी एवढा आदर्श योजना या बीडने दिली होती. आज तेच बीड, तीच योजना, तशा पद्धतीची योजना, परंतु सत्तेमधला जर सत्ताधीश शेतकऱ्यांचं पालकत्व ज्यांच्याकडे असतं ते असे राज्याचे कृषी मंत्री आणि त्यांच्याच वळचणीला राहून जर या विमा योजनेचा बोजवारा उडवला जात असेल आणि जर वसुली केली जात असेल आणि सत्तेची जी तिजोरी आहे म्हणजे सत्तेमध्ये तेच आणि सत्तेची तिजोरीही त्यांच्याच ताब्यात असेल तर मग मात्र शेतकऱ्यांना वालीच नाही असं समजून घ्यावं लागेल. कारण जर आता न्याय तरी कसा मिळणार आहे हो, ज्यांच्यावर या विमा पॅटर्न, विमा माफिया, परळी पॅटर्न, विम्याचा पॅटर्न जो नवीन आलाय तो नेमका पॅटर्न एवढा गंभीर का आहे आणि यावर ज्यांनी आवाज उठवला ते विरोधी पक्षामधले प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी नाही आहेत, ते भाजपचे लोकप्रतिनिधी आहेत आणि सत्तेमध्ये भाजप आहे. मग जर आता आवाज उठवणारे भाजपाचे प्रतिनिधी असतील आणि न्याय देणारेही भाजपचे असतील तर मग न्याय आपल्याला मिळणार आहे असं एक क्षण गृहीत धरूया. पण जर खरोखर सरकारला जर न्याय द्यायचा असता तर मग ज्यांच्यावर हे गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं नसतं. आणि ज्या अर्थी यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं आहे, ज्या कृषी मंत्र्यावर एवढे गंभीर आरोप आहेत की त्यांनी या पीक विमा योजनेला की वसुलीचा धंदा बनवलं असं ज्यांच्यावर अप्रत्यक्षरित्या बीड आष्टी मतदारसंघाचे जे काही लोकप्रतिनिधी सुरेश धस त्यांनी या विरोधामध्ये खूप मोठा असा एल्गार पुकारलेला आहे आणि त्यांनी जे काही त्यांच्याकडे जे पुरावे आहेत ते पुरावे अजित पवार असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील आणि विधिमंडळाच्या पटलावर सुद्धा त्यांनी याविषयी खूप असा प्रखरपणे आवाज उठवलेला आहे. मग आता नेमका हा परळी पीक विमा पॅटर्न नेमका काय आहे आणि यात नेमकी गंभीर अशी बाब कोणती आहे? जरी मुख्यमंत्री आत्ता चौकशी करू ही गंभीर बाब आहे असं म्हणून म्हणत असतील आणि त्यांच्याच मांडीला मांडी लावून मंत्रिमंडळात बसत असतील, बसणार असतील, तर मग या वसुली बाजाला किंवा या वसुलीबाज टोळकं खालचं जे आहे की ज्यांनी की सत्तेचा आधार घेऊन सत्तेच्या छायाछत्राखाली ही वसुली केली, ही जी टोळी आहे तिला खरोखरच आळा बसणार आहे का? ही गंभीर बाब म्हणजे विमा जी पीक विमा आहे तो कशा पद्धतीनं वसुलीचा धंदा बनवलेला आहे याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, पीक विमा योजना, बीडची पीक विमा योजना देशामध्ये राबवावी अशा पद्धतीची शेतकऱ्यांना जास्तीचा फायदा देणारी आणि सत्तेचा म्हणजे सरकारचा पैसा वाचवणारी योजना मध्यंतरीच्या काळामध्ये आली होती. आणि आता जी योजना जी गाजते देशभर राज्यभर आणि म्हणजे 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांना जो विमा दिला जात होता तो विमा कशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं सत्तेतली म्हणजे सरकारची तिजोरी कशी लुटली जाते याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे परळीचा पीक विमा पॅटर्न आहे. 1 रुपयामध्ये विमा आहे पण भरला कोणी? ज्यांच्या नावावर जमिनीच नाही त्यांनी भरलाय. पहिलं उदाहरण म्हणजे असं सांगितलं जातं की रामपूर तांडा आहे, बंजारा समाजाचा तांडा आहे आणि त्या तांड्याचं क्षेत्रफळ ते किती असतं हो? पण त्या रामपूर तांड्यामध्ये जो विमा भरलाय तो 4000 हेक्टरचा भरलाय आणि बंजारा समाजाचा तांडा असलेला जो तो तांडा आहे 4000 हेक्टरचा जिथं विमा भरलाय ते भरणारे मात्र कुणी बंजारा समाजाचे आहेत असं नाही आहे. यांच्यामध्ये जी नावं आली आहेत ती म्हणजे मुंडे आहेत, केंद्रीय आहेत, लटपटे आहेत. म्हणजे ही जी नावं पुढं आली आहेत म्हणजे ही नक्कीच बंजारा समाजाची नाही आहेत. मग जमीन बंजारा समाजाची असेल आणि विमा भरणारे दुसरेच परळीचे जर शेतकरी की टोळी जी कोणी असेल, जमीन त्यांच्या नावावर नाही आणि त्यांनी विमा भरलाय, म्हणजे ही छोटीशी गंभीर बाब आहे का?
अशाच पद्धतीचा पीक विमा म्हणजे धाराशिव तालुक्यामध्ये सुद्धा, म्हणजे धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा 3000 हेक्टरचा घोटाळा उघडकीस आलेला आहे आणि परभणीमध्ये 20,000 हेक्टरवर असा विमा भरलेला आहे. आणि एवढंच कशाला, ते कासेवाडी आणि आंबेवाडी म्हणजे महसुली गावं नाही आहेत, महसुली दर्जा नसलेली गावं आहेत आणि त्या गावामध्ये सुद्धा 4000 हेक्टरचा विमा भरलेला आहे. जर असं असेल तर मग मात्र एवढी जी शेकडो कोटी रुपये जे सरकारच्या तिजोरीतून शेतकऱ्यांच्या नावे जाणार होते ते जर अशा या वसुलीबाजांच्या टोळ्यांच्या पदरात पडणार असतील आणि त्यांचे खिसे भरणार असतील तर मग शेतकऱ्यांच्या पीक विमा योजनेची अतिशय सक्षम आणि चांगली अंमलबजावणी करण्याचं काम ज्या कृषी मंत्र्यांकडे असतं आणि त्यांच्यावरच जर हे आरोप होत असतील तर मग मात्र ही बाब अतिशय गंभीर आहे. सुरेश धस यांनी आवाज उठवला या प्रश्नावर आणि असंही बोललं जाऊ लागलं की सुरेश धस म्हणजे हे सत्ताधारी भाजपचे असताना आणि ते सरकारच्या विरोधामध्ये आवाज उठवत आहेत, परंतु ही आपल्या राज्यासाठी आनंदाची सुद्धा गोष्ट आहे, कारण सत्तेतला आमदार असून सुद्धा सत्तेच्या विरोधामध्ये चुकीला चूक म्हणणारा आणि मोठ्यानं सरकारच्या मंत्रिमंडळात बसलेले कृषी मंत्री, आता कृषी मंत्री नाही आहे, परंतु त्या मंत्र्यांवर अप्रत्यक्षरित्या आरोप करण्याचं धाडस सुरेश धस यांनी केलं, ही काही मामूली गोष्ट नाही आहे. जर हा पीक विमा अतिशय गंभीर बाब आहे, शेतकऱ्यांच्या नावानं सरकारची लूट आहे, ही गोष्ट अतिशय सखोल अशी चौकशी केली जाईल असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. परंतु या घोटाळ्याची, ज्याला पीक विमा माफिया ज्याला म्हणतो आपण, त्याची खरोखर सखोल चौकशी होऊ शकते का? की ज्यांच्यावर आरोप आहेत, म्हणजे आज म्हणजे कृषी मंत्रीच आरोपी आहेत असं नाही आहे, परंतु त्या कृषी मंत्र्यांच्या काळामध्ये जर अशी कोणती चुकीची गोष्ट घडली असेल आणि तेच जर मंत्रिमंडळामध्ये असतील, तेच मुख्यमंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून मंत्रिमंडळाच्या बैठकांमध्ये बसणार असतील, तर हा पीक विमा घोटाळा न्याय मिळू शकतो का? आणि हा घोटाळा दाबला जाणार नाही असं कसं शक्य आहे? मग जर म्हणजे हा सुरेश धस यांचं तर खरंच कौतुक जेवढं करावं तेवढं कमीच आहे, ते म्हणाले बजाव ढोल, ढोली बाजे ढोल, 1 रुपयात विमा भरला कोणी? टोळ्यांनी, वसुलीबाजांनी. आणि ते एवढ्यावर थांबले नाहीत, त्यांनी सांगितलं की ही पीक विमा योजना गुजरात राज्यानं हिचा परळी पॅटर्नचा आदर्श घ्यावा आणि ती गुजरातमध्ये राबवावी. मी अमित शहांची आज उद्या जाऊन भेट घेणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की ही विमा योजना गुजरातमध्ये राबवा. आणि एवढंच नाही तर पंतप्रधान मोदींच्या जे काही त्यांचं मतदारसंघ आहे त्या मतदारसंघ वाराणसीमध्ये सुद्धा ही विमा योजना राबवा, असं सुरेश धसांचं वक्तव्य म्हणजे खरोखर या सत्तेचे काढलेले वाभाडे अतिशय म्हणजे ज्याला शब्दात सुद्धा वर्णन करता येणार नाही असे त्यांनी अगदी सरकारचे ते विडंबन करून टाकलं सत्तेचं अशा पद्धतीनं. परंतु मग जर आता प्रश्न हा आहे, जर ज्यांच्या नावावर शेती नाही आहे आणि त्यांनी विमा भरला आहे, त्यांना जर खरोखर रकमा उचललेल्या असतील तर मग जी जिल्हा स्तरावर समिती असते, सुरेश धस यांनी मागणी केली आहे की जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावर ज्या समिती आहेत म्हणजे कृषी अधीक्षक, कृषी अधिकारी आणि जिल्ह्याच्या ठिकाणी असलेले जिल्हाधिकारी यांनी जर गुन्हे दाखल केले नसतील तर त्यांनाच गुन्हेगार बनवा, ही सुरेश धस यांनी केलेली मागणी अतिशय चांगली मागणी आहे. आणि खरोखर जर पण प्रश्न असा आहे आता, म्हणजे न्यायाधीश तेच असतील आणि गुन्हेगारही तेच असतील तर न्याय कसा मिळणार आहे? खरोखर हा घोटाळा उघडकीस आलाय, पण आता या घोटाळ्याची पाळंमुळं खणून काढायची असतील आणि शेतकऱ्यांना न्याय द्यायचा असेल तर मग धनंजय मुंडे यांचं मंत्रिमंडळात असणं या घोटाळा न्याय देण्यासाठी या घोटाळ्यामध्ये अडचणीतच ठरू शकतं का? आपल्याला काय वाटतं की सरकारचा खरोखर असा मनोदय आहे का किंवा सरकारची इच्छा आहे का की ही विमा घोटाळ्याची पाळंमुळं खणून काढायची आहेत असा त्यांची इच्छा आहे का? खरोखर त्यांची जर इच्छा असेल तर मग मंत्रिमंडळामध्ये ज्यांच्यावर आरोप आहेत त्यांना त्यांनी ठेवतायत याचा अर्थ काय लावता येईल आपल्याला यावर? या प्रकरणामध्ये खरोखर पीक विमा योजना जो घोटाळा झालाय, जो शेकडो कोटींचा घोटाळा आहे, यामध्ये सरकारकडून न्यायाची अपेक्षा ठेवता येईल काय? आपल्याला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.